जय लहुजी. जय लहुजी. माझं नाव श्रद्धा शंकर सोनवणे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, शिक्षणाचा पाया ज्यांनी रचला ते महात्मा ज्योतिबाराव फुले, थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे, आपल्या गावाच्या रक्षणासाठी हसत हसत फाशी जाणारे मांगवीर फकीरा रामोजी साठे, या सर्व महापुरुषांना वंदन. आणि आज आपण ज्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त जमलो ते जगप्रसिद्ध साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना 104व्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. अण्णाभाऊ साठेंबद्दल जेवढे बोलावे, जेवढे लिहावे तेवढे कमीच, तरीही मी आपणास त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगत आहे. अण्णाभाऊ साठे यांचे खरे नाव तुकाराम भाऊराव साठे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली.